सय्यद दाऊद जलाल बुखारी उर्फ मंगरूळ शेख बाबा दरगाह उरूस 12 जुलै रोजी चिराग म्हणजेच दीपोत्सव, 13 जुलै रोजी मानकऱ्यांची तर 14 तारखेला भक्तांची किस्ती. सालाबादप्रमाणे यंदाही अक्कलकोट तालुक्यातील पानमंगरूळ येथील सय्यद दाऊद जलाल बुखारी उर्फ मंगरूळ शेख बाबा उर्सास 8 जुलै रोजी गंधार्पण करून प्रारंभ होत असून 12 जुलै रोजी चिराग म्हणजेच दीपोत्सव कार्यक्रम संपन्न होणार आहे. 13 जुलै रोजी मानकऱ्यांकडून किस्ती भरण्याचा कार्यक्रम तसेच भक्तांकडून नवस फेडण्याचा कार्यक्रम संपन्न होईल. त्यानंतर रात्री 9 वाजता कव्वाली कार्यक्रम संपन्न होणार आहे. 14 जुलै रोजी सकाळपासूनच भक्तगणांचं किस्ती नवस फेडण्याचा कार्यक्रम होणार असून दुपारी 5 वाजता कुस्त्याचं फड रंगणार आहे आणि 19 जुलै रोजी चिराग कार्यक्रम तसेच गूळ साखर वाटप करून यात्रेचा समारोप करण्यात येणार आहे, असं यात्रा कमिटीचे प्रमुख प्रकाश हिप्परगी आणि फारुख मुजावर यांनी केलं आहे.
मंगरूळ पान येथे श्री शेख बाबा मंगरूळ येथील ग्रामदैवत असल्यामुळं दरवर्षी सालाबादाप्रमाणे 6 तारखेला मोहरम सण साजरा झाला. त्या मोहरम सणामध्ये आपल्या गावचे कमीत कमी हिंदू, मुस्लिम, धनगर, माळी समाज म्हणजे सगळं दलित समाज सर्व मिळून सगळ्यांनी एकत्रित येऊन हा मोहरम सण उत्सव साजरा केला जातो. आणि मंगरूळ गावामध्ये ज्याप्रमाणे मोहरम सण साजरा केला जातो त्याप्रमाणे अक्कलकोट तालुक्यात कुठेही हा सण साजरा होत नाही. तसा हिंदू मुस्लिम एकत्रित येऊन आपल्या मौजे पान मंगरूळ येथे सण साजरा करतात. आणि मोहरम झाल्यावर 8 दिवसांनी म्हणजे 6 तारखेला मोहरम सण संपलेला आहे. 12, 13, 14 म्हणजे पहिला चिराग 12 तारखेला, दुसरा चिराग 13 तारखेला आणि 14 तारखेला तिसरा चिराग, असं यात्रा 3 दिवस यात्रा भरत असतो आहे. आणि पहिला चिरागला आपल्या गावचे पोलीस पाटील मानकरी म्हणून त्यांची किस्ती संध्याकाळी 9-9:30ला त्यांची किस्ती होत आहे. आणि कोळी समाज बांधवाचं मानकरी म्हणून त्यांची किस्ती, त्यांचे म्हणजे कंदुरी कमी 6 ते 7 दरम्यान त्यांचं मोठ्या प्रमाणात कंदुरी कोळी समाज बांधवांनी एकत्रित येऊन ते कंदुरी करतात. आणि दुसऱ्या चिराग दिवशी सगळ्या गावकरी आणि पंचक्रोशीतील आजूबाजूच्या गावातील भक्तगणांचं किस्ती कंदुरी आणि तिसऱ्या दिवशी भक्तगणांचं किस्ती कंदुरी आणि 5 वाजता मौजे यात्रा कमिटीच्या वतीनं म्हणजे आजूबाजूच्या कर्नाटकातून आलेल्या सर्व मल्ल म्हणजे कुस्ती स्पर्धा 5-6 वाजता त्यांचं 1 तास कुस्ती स्पर्धा आयोजित केला जातो आणि त्याप्रमाणे किस्ती म्हणजे कार्यक्रम तिसऱ्या दिवशी संपला जातो आहे. आजूबाजूच्या जे म्हणजे पंचक्रोशीतील आपल्या भागातील 20 ते 25 गावं आहेत त्यांनीसुद्धा या यात्रेत सहभाग होऊन आणि शोभा आणावी आणि पण त्यामुळे मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं पंचक्रोशीतील नागरिकांना विनंती करतो.
मौजे पानमंगरूळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापुर, यहाँ के ग्राम दैवत हजरत सैयद दाऊद जलाल बुखारी उर्फ शेख बाबा, इनका उर्स बहुत ही भक्तिमय के वातावरण से आज से शुरुआत होने जा रहा है. मुहर्रम के 3 दिन ज़ियारत आज हो चुके हैं. उसके बाद में आज सैयद दाऊद जलाल बुखारी का संदल रहेगा. आज संदल के बाद में 5 दिन के बाद शनिचार बरोज 12 तारीख जुलाई पहला चिराग रहेगा. उस दिन गांव के मानकरी कोळी समाज, इनका पहले कंदूरी का कार्यक्रम होगा. उसके बाद मानकरी पुलिस पाटिल, इनकी किस्ती होंगी. उसके बाद में चिराग होंगे. उसके बाद में परंपरा के हिसाब से दूसरा चिराग 13 जुलाई को चालू होगा. तो आजू बाजू पंचक्रोशी के लोग, कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, इधर सब जहाँ पर जो बाबा को मन्नत मांगे सो रहते, उनकी यहाँ पर कंदूरी, नियाज और उसके बाद में किस्ती होंगी. तो उसके बाद शाम पर ठीक 9 बजे चिराग होंगे. उसके बाद दो कवालियों का कवाल प्रोग्राम रखा गया है. एक बारामती के है और एक पुणे के है. उनका जंगी मुकाबला ठीक 10 बजे से शुरुआत होगी. उसके बाद तीसरे दिन चिराग, जो सोमवार के दिन 14 तारीख को होगा, वो सुबह में 10 बजे जारत होंगे. उसके बाद जारत के बाद में जो भी मन्नत मुराद पूरी करने वाले हैं तो वो किस्ती और कंदूरी करेंगे. उसके बाद दिन भर ये प्रोग्राम चलता रहेगा. फिर शाम ठीक 5 बजे पंच कमेटी के ओर से कुश्ती, जो कर्नाटक, आंध्र प्रदेश और बहुत सारे गांव से जो आने वाले मल्ल लोग रहते हैं, पहलवान लोग रहते हैं, इनका कुश्ती का प्रोग्राम रखा गया है. उसके बाद ठीक शाम 9 बजे तो चिराग का कार्यक्रम होगा. उसके बाद बरोज 17 तारीख को मंडप का कार्यक्रम होगा. उस दिन भी सुबह से लेकर शाम तक आजू बाजू के पंचक्रोशी के लोग किस्ती और कंदूरी का कार्यक्रम करेंगे. फिर बाद में पंच कमेटी और यात्रा कमेटी के ओर से गांव में नैवेद्य पूरा बांटा जाएगा. उसके बाद शाम पे चिराग हो गए. इस तरह से पूरा उर्स का मोहतरम हो जाएगा. तो हम एक गुजारिश करते हैं गांव के ओर से कि आजू बाजू के पंचक्रोशी के लोग यहाँ पर आए और बाबा का दर्शन लिए और यात्रा को शोभा लाए.
याशिवाय यात्रा नियोजनासाठी सतीश पवार, चिदानंद गायकवाड, मलिक इनामदार, शकील मुजावर यांच्यासह यात्रा कमिटीचे पदाधिकारी, मानकरी, समाज बांधव विशेष प्रयत्न करीत आहेत.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.